ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या खेमानी विभागात एका सतरा वर्षीय तरुणावर गंभीर वार करून जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पंधरा ते वीस जणांच्या टोळीने हा हल्ला केलाय. ही संपूर्ण घटना अमरधाम चौकात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अब्दुल खान या तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला असून सध्या त्याच्यावर कळवा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अब्दुलच्या पार्श्वभागावर सात ते आठ गंभीर स्वरूपाचे वार करून तब्बल पंचवीस टाके लागलेत. तसेच हातावर आणि पायावर देखील चाकूने वार करण्यात आलेत. अब्दुल खान आणि त्याचा मित्र परवेज याचे खेमानी विभागात असलेल्या एका टोळीसोबत वादविवाद झाले होते. त्याच पार्श्वभूमीवर दोन्ही गटात ठशनबाजी सुरू होती. आज अब्दुल खान आणि परवेज हे अमरधाम चौककडून जात असताना पंधरा ते वीस जणांच्या टोळीने रस्त्यात अडवून अब्दुलवर हल्ला केला. यात अब्दुलवर गंभीर वार झाल्यानं सध्या त्याच्यावर कळवा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तेरा नाम क्या और तेरे साथ में क्या हुआ है?
मेरा नाम अब्दुल है.
हाँ.
मैं हम इधर मूसा मटन वाले के अमरधाम पे खड़ा था, तो मैं गाड़ी लगाया उधर, चार गाड़ी थी उनकी, कम से कम पच्चीस तीस जन थे.
हाँ.
आए, मेरे को पकड़ लिया, मेरा कॉलर व्हीलर, तो वो लोग उठा के लेके जा रहे थे. मैं नहीं गया, मेरे को उधर ही मारना चालू कर दिए. मुंह पे लात, पत्थर, चाकू मारे पैर पे पूरा.
कौन लड़के थे, कुछ पता है उनके नाम?
हाँ सर, सात आठ लड़के के नाम पता है और बाकी सब नहीं पता है.
हम्म. क्या दो तीन नाम पर क्या पता है बता.
प्रदीप,
हाँ.
आशू, मेलू, नीलिया.
क्या वजह क्या मारपीट की?
सर वजह कुछ नहीं है सर, दूस, दोस्त लोग के साथ घूमता हूँ तो दूसरे दोस्त लोग के साथ घूमता हूँ तो लोग मेरे पे चिढ़ते हैं.
तो फिर टसनबाजी से मारा है?
हाँ सर.
क्या हथियार क्या थे उनके पास?
सर दो चाकू थे और एक बड़े सा कोयता था.
हम्म. ये कभी घटना है?
सर दो घंटा हुआ सर, डेढ़ घंटा पहले सर.
कहाँ पर हुआ है बाबा लफड़ा?
सर अमरधाम पे उधर रिक्शा स्टैंड है, उधर ही सर हो गया.
दरम्यान उल्हासनगरच्या खेमाणी, रमाबाई आंबेडकर नगर, आझाद नगर या विभागात गल्लोगल्लीत गुन्हेगारी टोळी निर्माण झाली असून गँगवॉर परिस्थिती निर्माण झाली आहे. पोलिसांनी वेळीच त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, अन्यथा निष्पाप नागरिकांचा यात बळी जाणार असल्याची शक्यता येथील नागरिक व्यक्त करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.